पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना 72,000 रुपये शिष्यवृत्ती आणि मोफत प्रशिक्षण शासनाकडून देण्यात येत आहे. त्यासाठी तुम्हाला एक सीईटी परीक्षा द्यायची आहे. त्या सीईटी परीक्षेचे फॉर्म चालू झाले आहेत. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी barti आणि अनुसूचित जातीमधल्याच मातंग समाजातील विद्यार्थ्यांसाठी आरती नावाची एक संस्था आहे. या संस्थेमार्फत तुम्हाला मोफत प्रशिक्षण आणि मोफत कोचिंग सुद्धा मिळणार आहे. त्या सीईटीच्या अभ्यासासाठी आपण आपल्या महाराष्ट्र अकॅडेमी या ॲपमध्ये मोफत ऑनलाईन क्लास चालू केला आहे. यामध्ये तुम्हाला फक्त ॲप डाउनलोड करायचे, त्याच्यामध्ये फ्री स्टडी मटेरियल नावाचं ऑप्शन आहे, ज्याच्यावर आपण दिवसात दररोज 3 तास लाईव्ह लेक्चर घेत असतो. ज्याचा फायदा तुम्हाला त्या सीईटीला होणार आहे आणि तुम्हाला शासनाकडून शिष्यवृत्ती मिळणार आहे. ही शिष्यवृत्ती जवळपास 10,000 विद्यार्थ्यांना मिळणार आहे. तो आकडा निश्चित नाही, परंतु जवळपास तेवढ्या विद्यार्थ्यांना मिळते. त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. त्यासोबतच जे मराठा आहेत किंवा ST आहेत, OBC वगळता जे बाकीचे सगळ्या कास्ट आहेत त्या सगळ्यांसाठीच अर्ज चालू झालेले आहेत. मराठा समाजासाठी जी सारथी नावाची संस्था आहे त्याच्यामार्फत सुद्धा असंच प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि त्यासाठी सुद्धा हीच परीक्षा आहे. परीक्षा सुद्धा एकाच वेळी होणार आहे. 100 गुणांचा पेपर असणार आहे आणि पोलीस भरतीचाच पॅटर्न असणार आहे, परंतु प्रश्न सोपे असणार आहेत आणि तेच आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत. सगळ्या मिळून जागा 25,000 पेक्षाही जास्त आहेत. त्याच्यापैकी फक्त अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना 10,000 पेक्षा जास्त जागा आहेत महाज्योतीच्या, ज्यामध्ये OBC आणि NTचे विद्यार्थी अर्ज भरू शकतात, SBCचे विद्यार्थी अर्ज भरू शकतात. त्याची अजून लिंक ओपन झाली नाही, परंतु त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा 100% अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून तुमचा अभ्यासही होईल आणि तुम्हाला शिष्यवृत्ती सुद्धा मिळेल. सगळ्याच गोष्टींसाठी तुम्हाला ही परीक्षा देणं आवश्यक आहे आणि त्या परीक्षेचे क्लास आपल्याकडे सर्वांनाच मोफत आहेत, दररोज 3 तास आहेत. त्यामुळं महाराष्ट्र अकॅडेमी हे ॲप डाउनलोड करून ठेवा, व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना पाठवा, जेणेकरून तुम्हाला या स्कॉलरशिपचा फायदा होईल. जय हिंद.